जय गजानन मंडळी. मंडळी, मी आज सोनदेव, तालुका जिल्हा जालना या ठिकाणी आपण आजचे जे शेतकरी इथं आपण यांची या ठिकाणी त्यांना विहीर दिलेली होती. तुम्ही पाहू शकता, हा पूर्ण माळ आहे. हा पूर्ण माळ आहे. साधारणतः गावापासून यांच्या दोन दोनशे अडीचशे फुटाचा माळ आहे हा. या ठिकाणी आपण त्या त्यांना विहीर दिलेली होती. जर्मन टेक्नॉलॉजी, पारंपरिक पद्धती, आधुनिक पद्धती या सर्व साह्यानं आपण या ठिकाणी त्यांना विहीर केलेली होती. त्यांना या ठिकाणी विहिरीला पाणी लागलेलं आहे. थोडक्यात आपण आता शेतकऱ्याचा परिचय घेऊ.
मी केशव ढाकणे, केशव तमराव ढाकणे, मा सोनदेव, पोस्ट शिवली, राज्य जालना. मी अशीच माहिती भेटली की सरांकडे मशीन आहे म्हणून. माझे पाहुणे होते, त्यांनी बघितलं होतं पहिलं आणि नंतर कॉल केला त्यांनी. सरला बोललं, सरने पॉईंट दिला आणि खूप पाणी यायला लागलं भरपूर. असं एकदम माळाची जमीन आहे, भरोसा नव्हता आम्हाला, पण सरजीत म्हणजे पाणी दिलेलं आहे, भरपूर भरपूर पाणी लागलं.
तर अशा प्रकारे मंडळी त्यांना पाहू शकता मंडळी, हे गाव आहे त्यांचं. असा उंच टेकडीवरती माळावर या ठिकाणी विहिरीचा पॉईंट दिलेला आहे आणि विहिरीच्या पॉईंटला भरपूर असं पाणी मिळालेलं आहे.